इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
Hindi सक्ती विरोधी मोर्चाला परवानगी देऊ नये, महाराष्ट्र करणी सेना. पहिलीपासून हिंदी सक्ती होऊ देणार नाही, त्याविरोधात येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढण्याचा निर्णय राज ठाकरे यांनी घेतला आहे. त्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी देऊ नये असं पत्र मुंबई पोलीस आयुक्त यांना महाराष्ट्र करणी सेनानं दिले, अशी माहिती सेनेचे प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी दिली आहे. सेंगर म्हणतात की हिंदीला विरोध करायचा असेल तर रीतसर मार्ग आहे, उच्च न्यायालयात जावे, आंदोलन करून जनजीवन विस्कळीत करू नका, राज्यात भाषिक दंगली निर्माण करू नका. या भाषिक मोर्चात जर कुणी मृत्युमुखी पडले तर त्याची जबाबदारी मनसे उद्धव शिवसेना घेणार का? संयुक्त महाराष्ट्र चळवळीत एकूण एकशे पाच हुतात्मे होते, यामध्ये एक राजकीय नेता हुतात्मा झाला नाही, झाले ते सर्वसामान्य जनताच होती. जनतेचे माते भडकवून द्यायचे आणि आपण नामा निराळा राहतो हे चुकीचं आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे या मोर्चाचं नेतृत्व का नाही करत? या मोर्चामध्ये परप्रांतीयांना टार्गेट करून त्यांच्यावर हमले होऊ शकतात, त्यामुळे राज्यातील शांतता सुव्यवस्था धोक्यात येऊ शकते. पहिलेच राज्यात जातीचा वणवा पेटलेला आहे, आता भाषिक दंगली पेटता कामा नये म्हणून सदर मोर्चाला परवानगी देऊ नये असं पत्र मुख्यमंत्री तसेच पोलीस आयुक्त मुंबई यांना दिले आहे.